प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. नागपूर हिवाळी अधिवेशनात कोळी समाजाचा विराट मोर्चा, हुपरी शहरातून भव्य सहभागाचा निर्धार. आदिवासी कोळी, महादेव डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरे कोळी, कोळी ढोर या समाज घटकांवर होत असलेल्या खरेखोटे भेदभावाला आणि सातत्याने सुरू असलेल्या दुजाभावाला वाचा फोडण्यासाठी कोळी समाजाने एकजुटीचा निर्धार केला आहे. येत्या दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनावर आयोजित विराट मोर्चात हुपरी शहरातील कोळी जमातीचे बांधव मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याची घोषणा शहरातील सभेत करण्यात आली. या सभेत मोर्चाच्या प्रमुख आयोजक दत्ताभाऊ सुरवसे यांनी जमात बांधवांना मार्गदर्शन करताना समाजावरील अन्यायाविरुद्ध ठामपणे आवाज उठवण्याचे आवाहन केले. खोटे वर्गीकरण, चुकीच्या नोंदी आणि जातीतील अंतर्गत भेदभावामुळे समाजावर अन्याय होत असून त्याविरुद्ध आता संघटितपणे लढण्याची वेळ आली आहे, असे सुरवसे यांनी सांगितले. जिल्हा संघटनेचे सचिव रमेश शंकर कोळी यांनीही मार्गदर्शन करताना समाज बांधवांना एकत्रित येऊन न्यायासाठी लढण्याचे आवाहन केले. आपल्या हक्कासाठी शांततेने पण ठामपणे लढा देणे गरजेचे असून नागपूर मोर्चा हा या संघर्षातील महत्त्वाचा टप्पा ठरेल, असे त्यांनी स्पष्ट केले. सभेला जवाहर साखर कारखान्याचे संचालक सूरज बेडगे तसेच श्रीकांत ऐनापुरे, दिलीप गुंडा कोळी, संजय कोळी, बबलू कोळी यांच्यासह कोळी समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत समाजातील युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हुपरी शहरातून निघणारा हा संघटित आणि भव्य मोर्चा नागपूर हिवाळी अधिवेशनात कोळी समाजाचे प्रश्न प्रभावीपणे मांडणार आहे. समाजातील अन्याय, गैरसोयी आणि भेदभावाविरोधात लढण्यासाठी हा मोर्चा एक महत्त्वाचा वळणबिंदू ठरेल, अशी भावना सभेतून व्यक्त झाली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.